नमस्कार, N24 Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज दिनांक 13 फेब्रुवारीपासून जिंतूर शहरात वरुड रोड गुरुकुल आश्रमशाळा या ठिकाणी सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी भक्त भाविकांसाठी आग्रहाचे निमंत्रण थिटे परिवार यांच्या परिवारातर्फे करण्यात येत आहे. आमच्या चॅनलच्या माध्यमातून महाराज व थिटे परिवार यांची खास मुलाखत घेण्यात आली. याच निमित्ताने आज 13 फेब्रुवारी सकाळी 11 वाजता जिंतूर शहरात दिंडी काढण्यात आली. मोंढा परिसरपासून मेन रोड व छत्रपती शिवाजी महाराज चौकातून गुरुकुल आश्रमशाळा या ठिकाणी संपन्न झाली. बातमी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा. धन्यवाद.
क्या मुलाकात कहाँ गई आपने? महाराज प्रगट दिन
निमित्त शिवपुराण
शिवपुराण चालू आहे.
सर्व
साऱ्या भावी भक्तांनी येण्याची कृपया करावं. आज अर्धी प्रगट दिवस आहे.
प्रगट दिनानिमित्त आपल्या गुरुकुल आश्रम जिंतूर येथे कार्यक्रम शिवपुराण कथेचं आयोजन केलेलं आहे. शिवपुराण कथेचे यजमान सोजा यादवराव तिट्टे आहेत आणि शिवपुराण कथेचे प्रवक्ते म्हणून बालू महाराज शास्त्री यांचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व भाविक भक्तांना कळवण्यात येते की आपण सर्वांनी कथेचा आनंद घ्यावा 7 दिवस आणि शेवटचा दिवस नाही का गुरुवारी 20 तारखेला येत आहेत, तर सर्वांनी नाही का काल्याच्या कीर्तनाला सुद्धा यावं आणि कथेला सुद्धा यावे. धन्यवाद.
संत श्री गजानन महाराज की जय. प्रतिवर्षाप्रमाणे जिंतूर शहरामध्ये संत श्री गजानन महाराज चैतन्य गुरु आश्रम या ठिकाणी संत श्री गजानन महाराजाचा प्रगट दिन साजरा होत असतो. आज त्या उत्सवाला प्रारंभ झालेला आहे. थाटामाटात दिंडी वगैरे काढलेली आहे. संत जनाबाई वारकरी शिक्षण संस्था बोरी, नथुराम महाराज वारकरी शिक्षण संस्था जिंतूर, शेवडी येथील वारकरी आणि सर्व भाविक वगैरे सगळे या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहिले. सर्वांचे हार्दिक हार्दिक धन्यवाद. यजमान जे आहेत या कथेचे सौ जयाताई यादवराव चिडे दरवर्षीप्रमाणे आहेत. खूप उत्साहाने हे कार्य करतात, सर्वांना निमंत्रण आमंत्रण देतात. सगळ्या प्रकारचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. आजपासून कथेला प्रारंभ होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी अवश्य यावे.
नाही, 13.
13, 13.
2025 या रोजी श्री संत गजानन महाराज यांच्या प्रगट दिनाच्या निमित्तानं चैतन्योदय गुरुकुल या ठिकाणी श्री शिवमहापुराण या ग्रंथाचा प्रारंभ होणार आहे. तरी सर्व भावी भक्तांनी या कथेचा अवश्य लाभ घ्यावा ही सर्वांना नम्रतेची विनंती.
किती दिवस सप्ताह चालणार?
आणि या सप्ताहाचा काला अर्थात सांगता 20/2/2025 गुरुवार या रोजी सांगता होणार आहे. तरी या कालावधीपर्यंत सर्वांनी या कथेचा आनंद घ्यायचा आहे.